19-20 आंबे देते.
आंबे, आंबे, आंबे आणि आंब्यांचा व्यवहार. हे केशर आंबा, रत्ना आंबा, सोळशी नायगावमध्ये, नायगावमधनं 2000 साली लावलेला आंबा आता पोराला पाठवायचा चाललेला आहे.
त्या आधीच झाले. ते दोन पोरं आहेत ना.
त्याच्यामध्ये हे बघा, ह्या आंब्यांचा व्यवहार चाललेला आहे. आमची बायको व्यवहार करते. सगळे आंबे पुण्याला पाठवायचे चाललेले आहेत. सुंदर आंबे, केशर आंबा, रत्ना आंबा, अजून कोणता कोणता आंबा आहे? हो का, ही पेटी, ही सुंदरपैकी पेटी. आता बाहेर गेला गेलं तर 600 रुपये एक पेटी असते. आमची बायको नुसते आंबे मोजतीया, आंबे खातीया, लय भारी. तिला आंब्याशिवाय काही सुचना. आता या आंबेगावला जायची म्हणतीया. ओम नमो.
श्रेयसला पण 20 दिले.
श्रेयसला सुद्धा न्यायचे, हेच आंबे न्यायचे.
हे जरा कच्चे दिले तर श्रेयस.
ते पोरगं आमचं पुण्याला आहे, त्याला आंबे मिळत नाही. त्याच्या जन्माच्या वेळेला लावलेले हे आंबे, आंब्याचं रोप बघा किती आंबे आलेत.
श्रद्धा ठेवलेली आहे.
आता तो खाणार तिथं. असं आहे कष्टाचं फळ.
सगळे मोठे दिले श्रेयस.
आणि पूर्वी कसं माहिती आहे का, आजोबा लावायचं, नातवाला खायला मिळायचं. आज आता ह्या कलमी आंब्यामुळं लगेचच मिळत.
बर का, ही हिरव्या बंदाची श्रेयसची पिशवी.
हम्म, हम्म, का परत सांगा, ही पिशवी, ही पिशवी
नाही. हो, जाऊ द्या हो. काय काय पण हे करत बसताय एक तर.
जाऊन द्या, मरून द्या. या असं आहे. हे बघा, ही पिशवी आता बांधलेली आहे, ती श्रेयसला जाणार आहे. आणि एक अजितकडं, एक आबीकडं, अभिजित आमचा जाधव त्याच्याकडं. निलो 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 आला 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 आला. आणि एक सईकडं. हं? सई आणि बारकीचं नाव काय?
काय नाही.
हे बघा, हे सुंदर ते आंबे, सुंदर ते
अहो, व्हिडिओ काढू नका तर कसा बी अवतार आहे आपला.
केशर रत्ना.